सो आमचे काका एकटेच बसले तिथे. बापरे, बुलेट गाडी. नमस्कार मित्रांनो, मी अशोक Khutale, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता आलो आहे कलोते येथे. ॲक्च्युली ॲनिव्हर्सरी शूट आहे. तर मी आणि माझा मित्र तेजस कालन इकडे आम्ही दोघं आलो आहे शूटसाठी. इकडे रिसॉर्ट बुक केलं ॲक्च्युली क्लायंटने. तर रिसॉर्ट तुम्हाला दाखवतो काय कसं काय आहे ते. मस्त आहे. मी फर्स्ट टाईम आलो आहे ॲक्च्युली. तर रिसॉर्ट पण मस्त आहे. आता जाऊन बघतो कसं कसं आहे ते. मी जाऊन बघितलं आहे, पण आता शूट करतोय. इकडे बघा, गाडी पण मस्त आहे. हे आता जे क्लायंट आहेत त्यांच्यासाठी बुक केलेली आहे गाडी. तेजस शेठ कालपासून आहे तिथे, ते आता आम्हाला दाखवतील काय कुठे काय काय आहे ते. हे बघा, प्री वेडिंगसाठी पण मस्त ऑसम वाटतोय लोकेशन. क्लास वाटतोय, क्लास एक नंबर. हो हो, मस्तच. रंग बदलू गिरगिट. आणि ही आमची सोनपरी, तेजसची मी मैत्रीण आहे. <laughs> काकी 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 आमच्या. इकडे गुफा आहे. चल आलोच मी. पूर्ण तिकडे शेवटपर्यंत आहे, पण जाऊ दे, जात नाही, आपल्याला टाईम होईल. सो इकडे जातो. हे बघा, या गाड्या पण आहेत अशाच सोडायला आणायला. खूप मोठा आहे त्याच्यामुळे. इकडे बैलगाडी आहे, ट्रॅक्टर आहे. ये इकडे आतमध्ये शेकडेवाल्याची बैलगाडी आहे इकडे. सो ट्रॅक्टर घाटावरून आणलाय ट्रॅक्टर आणि सायकल. हे इकडे आतमध्ये विहिरीत ढकलून द्यायला पाहिजे याला. बापरे बापरे, जाम गोंड आहे, खोल आहे. आणि इकडे सर्व जुन्या टाईपमध्ये आहे. ही टी व्ही आपण याच्यात रेड मर्क्युरी आहे की नाही बघूया आपण, आणि देऊया माझ्या मित्राला विकायला. <laughs> सर्व जुने, याला काय बोलतात, तंबोरा काय वीणा,
वीणा वीणा.
तंबोरा वीणा आपल्याला काय माहीत नाही, आपण त्या फील्डमध्ये आहे. हा रेडिओ आहे.
आणि ह्या दरवाजा जुन्या काळामध्ये असा दरवाजा होता. हां, हे टेलिफोन बघा. पहिले आमचा पण टेलिफोन असाच होता. हम्म. ओ, घड्याळ. चला, हुक्का हुक्का प्यायचा का? आणि अलमारी, इकडे पेटी मोठी, सर्व शेतीचे अवजार आहेत. इकडे काय आयडिया नाही, काय असेल ते तुम्हाला माहीत. इकडे जाता वगैरे, वरवंटा, जाता, पाट, ताक घासलेला. मस्तच. हे आपल्यासाठी जेवण बनवत आहेत आता. इकडं भाकरी बनवत आहेत. मस्त. सो आमचे काका एकटेच बसले तिथे आणि काकी इकडे दळण दळत आहे तांदूळ घेऊन. काका गप बसलेत मस्तच. बघूया आता तेजसला विचारूया आपण. इकडे तुम्हाला भविष्य बघायचं असेल, भविष्य पण आहे. हा, अरे इकडे या, आतमध्ये बघूया. हा फोटो स्टुडिओ आहे. इकडे कॉस्ट्युम आहेत, तुम्हाला घालायचे असतील तर घालून बघू शकताय. चला, आपण आता मॉन्टेरिया स्टेशनला आलो आहे डायरेक्ट. हे बघा, मॉन्टेरिया स्टेशन. आता जातो नांदगावला. इकडे ट्रेन लागलेली आहे आपली. पिणे का पाणी. मस्तच वाटतं रे.
काहीतरी मस्त बनवलं आहे ॲक्च्युली. रिस रिसॉर्ट रिसॉर्ट तर आहे, पण रिसॉर्टमध्ये बरेच काही फॅसिलिटी असे बनवलेत की बघण्यासारखे आणि फोटोशूटसाठी पण मस्त वाटतो इकडे. चला आता वरती जाऊन बघूया. वरती पण अ, प- एकदम गाव टाईप बनवलं असं माझा मित्र बोलतोय. आता जाऊन बघूया काय कसं काय ते. आणि इकडे जसे मंदिर असतात आपले अ, रानामध्ये तसे मंदिर आहे बघा. चला वरती जाऊया, दम लागलाय भरपूर. मॉन्टेरिया गाव में आपका हार्दिक स्वागत है. हो, मस्त वाटतं.
इधर पक्षी भी देखिए, पक्षी पक्षी
हम्म? हा हो, अंदर आहे.
जाइए अंदर जाइए. पक्षी बनाया, बाम्बू का मकान बनाया.
हे बांबूपासून पक्षी बनवलाय आई. तुम्ही बनवले का?
जी, ये मकान बनाया है,
हो ना.
पक्षी का मकान
अच्छा बनाय.
ये. हाँ अंदर
इकडे खिल्लाडी जोडी आहे. अरे मारले हो नका भाई. मंदिर, हनुमान मंदिर, शुभकारी हनुमान. सोनावणे बंधू घरात आहेत का? पालना टाइम संपला त्याच्यामुळे वाचतोय. इकडे काय आहे काय माहित.
ग्रामपंचायत कार्यालय मोंटेरिया विलेज. हे बघ, ग्रामपंचायत बघ कसली भारी आहे, खतरनाक. वरतून उडी टाकायची का? भरपूर मोठं आहे. आल्यासारखं काहीतरी बघायला तरी भेटला नवीन नवीन. म्हणजे हे जुन्या पुराण्यात गाव कसे असतात ते बघायला भेटले आपल्याला. आंबे पण अजून आलेत नाही इथे, आहेत आहेत, काढून खायला लागतील. मित्र होता तो गेला तिकडे, कारण की जी स्क्रीन आणले लाईव्ह दाखवण्यासाठी ती चालू आहे की नाही बघण्यासाठी गेलाय, आणि त्याच्यावरती व्हिडिओ पण दाखवायचे, त्याच्यासाठी तो रिटर्न गेला परत. जर लवकर काम झालं तर तो येईल डबल माझ्यासोबत. नंतर आज इकडे गायी आहेत, बायोगॅस प्लांट, गोमाता. बघा असा मॅप आहे. आता आपण इथे आहोत, इथे इथून असं परत इकडे जाणार, इकडे जायचं आहे आपल्याला. भरपूर मोठं आहे ॲक्च्युली. अजून काम बाकी आहे, काम चालूच आहे. नवीन नवीन काहीतरी बनवत आहे तिथे. पनवेलपासून जवळच आहे, चौकच्या थोडा प पाच सहा किलोमीटर पुढे मॉन्टेरिया म्हणून. या नक्की या, मस्त आहे रिसॉर्ट. काय किती एंट्री फी आहे काय माहीत नाही आपल्याला, ब नंतर समजली तर तुम्हाला सांगेलच किती एंट्री फी आहे ती. इथं गेम्स वगैरे मस्त आहे, क्रिकेट आहे. हे बघा इकडे, इकडे पहिला आतमध्ये बघूया कसं आहे. आतमध्ये मस्त डेकोरेशन आहे, गार्डन टाईप आहे वाटतं. वेडिंगसाठी, वेडिंग प्रिवेडिंगसाठी मस्त आहे. सेटअप मस्त बनवलाय.
रेडीमेड सेटअप सर्व. आणि इकडे स्विमिंग पूल आहे. इकडे जेवढं पण बघू आपण तेवढं कमीच आहे. हे एवढं मस्त मस्त बनवलंय. आणि काहीतरी टाकाऊ पासून टिकाऊ असं काहीतरी नवीन प- पद्धतीने बनवलंय. इकडे बघा काय कला मंदिर, म्हणजे इथे नाटक जसं होतं ना कलामंच तसं बनवलंय. हा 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 असं. चला आपण इकडे जाऊ आता. हे बघा आता हे कुंड्या बघा किती मस्त बनवलंय. कुंडीमध्ये कुंडी, कुंडीमध्ये कुंडी. बापरे, बुलेट गाडी मस्त. इकडे नर्सरी आहे. मोगरा, रोज, गोल्डन कलर, झडझड प्लांट. हा काली मिरी कोणती याच्यातली काली मिरी काय माहित. ही चायपत्ती असेल. हा एक नंबर आहे, झाडांच्या आतमध्ये गुफा. लाईट लावून पण काय दिसत नाही. चला चला चला.
चला, सगळ्यांची सुट्टी झालेली आहे आणि सगळे चाललेत आता घरी आपापल्या. अं, सहा वाजता बंद होतो, त्याच्यामुळे सगळं आपण आपल्या लोकेशनला आलेलो आहे. अजून एक ते दाखवा दाखवतो तुम्हाला. मस्त वाटतं प्री वेडिंगसाठी हे लोकेशन. गाव गाव ॲक्च्युली रूम आहे ते. परत इकडे स्विमिंग पूल आहे. फंक्शन पण आणि एन्जॉय पण. हा इकडे आपला फंक्शन. इकडे तुम्हाला गेम्स खेळायचे गेम्स पण आहे तिकडे. हा असा आमचा आजचा लोकेशन इव्हेंटचा.
इकडे आमचा कॅमेरा, इकडे आमचे मुलं आहेत. फुल चावट आहेत मुले. तर मित्रांनो, आमचं झालं फायनली पॅकअप. आता टाकते स्क्रीन आतमध्ये. उचल उचल, ताकद आहे. हा, दाखव ताकद तुझी. ए, दोन्ही बॉडी बिल्डर आहे, सगळी स्क्रीन वगैरे आतमध्ये टाकलेले आहे मस्तच. चला, पार्किंग पण मस्त आहे वाटते नाही? पार्किंग पण भारी आहे. हे आपला धन्नो. चला मित्रांनो, फायनली आमचे इव्हेंट संपलेला आहे. पावणे बारा झालेत आणि मित्र गेलेत सगळे. आता एक मित्र आणि मी राहिलो आहे, बाकीचे सगळे गेले घरी. अं, जातो, दमलोय भरपूर. त्याला पण कर्जतला जायचं आहे आणि मला पण पनवेलला जायचं आहे. मध्येच आम्ही खालापूरच्या मध्ये आहोत दोघे पण. तर चला, ही व्हिडिओ इथेच थांबवतो मी. जर हे अ, आवडली असेल व्हिडिओ ब बघायला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय, गुड नाईट.